आयुष्य म्हणजे काय ते सांगणारे हे अनमोल विचार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मनात जे आहे ते बोलायला कधीही घाबरू नका. एकदा मनात घर करून राहिलेली भीती आयुष्यभर राहू शकते आणि एकदा केलेलं धाडस कायमची भीती संपवू शकतं. मृत्यू हा माणसाचा शत्रू नाही. निसर्गाने दिलेलं आणि काही न करता वाया गेलेलं आयुष्य आपला खरा शत्रू आहे. जर खरं आणि सत्य वागण्याने कोणी मरत असेल तर त्याला मरू द्या. असा व्यक्ती जगण्याच्या लायक नसतो. आयुष्यातील खरी दुःखद गोष्ट मरण नाही, तर ती गोष्ट आहे जी आपण आपल्या मनात मरण्यास सोडून देतो, जी कधी बाहेर काढत नाही. सगळ्यात धोकादायक माणूस तोच जो अपमान सहन करूनही शांत राहतो. वरवर तो शांत दिसत असला तरी त्याच्या आत अनेक युद्ध चालू असतात. जेव्हा छोटे लोक मोठ्या सावल्या पसरवायला लागतात तेव्हा समजून घ्या की सूर्य मावळतोय. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मूर्खाशी वादविवाद करू नका. तो तुम्हाला त्याच पातळीवर आणून त्याच्या अनुभवाने पराभूत करेल. अशा गोष्टींना कायम जपा ज्यांना पैशांनी विकत घेतलं जाऊ शकत नाही, ज्या पैशांपेक्षा जास्त अमूल्य आहेत. तुमच्या आजूबाजूचे लोक, तुमचा मित्रपरिवार असा असायला हवा जो तुमच्यावर अभिमान बाळगेल, असा नाही की तुमच्यावर तिरस्कार करेल. पोपट खूप बोलतो पण कमी उडतो. गरुड काहीच बोलत नाही आणि आकाश गाठतो. तसंच माणसाचं असतं. आता तुम्हाला ठरवायचं आहे तुम्हाला नक्की काय व्हायचं ते. अश्रू वाहिलेल्या डोळ्यांची सुद्धा एक वेगळी चमक असते. आपण सगळे मरतोय. फरक इतकाच आहे की मरण येईपर्यंत आपण जगतो कसे आहोत. मी त्या सिंहाच्या सैन्याला घाबरत नाही ज्याचं नेतृत्व मेंढ्या करत असतात, पण मी त्या मेंढ्यांच्या सैन्यास घाबरतो ज्याचं नेतृत्व सिंह करत असतो. ज्या भीतीचा सामना आपण करत नाही तीच आपली खरी सीमा बनते. एकदा ती सीमा ओलांडली, एकदा त्या भीतीला पार केलं की आकाश आपल्यासाठी मोकळं असतं. माणूस खूप मजबूत होतो जेव्हा तो स्वतःचे अश्रू स्वतः पुसायला शिकतो. जेव्हा ओठ शांत होतात तेव्हा मन हजार भाषात बोलतं. फक्त त्या मनाची भाषा ऐकणारं कोणीतरी असावं लागतं. जिथे भीती संपते तिथून स्वातंत्र्य सुरू होतं, अमर्याद स्वातंत्र्य, ज्यात आपण मुक्तपणे वावरू शकतो. भूतकाळाकडे फक्त शिकण्यासाठी बघा, पश्चातापासाठी नाही. पश्चातापातून तुम्ही फक्त मागे जाल आणि दुःखी व्हाल, ज्यामुळे तुमच्या वर्तमान आणि भविष्य दोन्हीवर परिणाम होईल. कधी कधी तुमच्या आत सगळं रडत असतं, फक्त डोळे रडत नसतात. अशा वेळेस अंतर्मनातील वेदना आणि दुःख सांगता येत नाही आणि ते कोणाला दिसतही नाही.
तुमचा मार्ग चालत राहा आणि तुमच्या प्रकाशाचा पाठलाग करा, लोकांकडे लक्ष न देता. जर तुम्हाला वाटत असेल की जीवन कठीण आहे तर बाहेर पडा आणि जगाला बघा. जगात तुम्हाला अशी लोकं सापडतील जी तुमच्यापेक्षा जास्त कठीण परिस्थितीत आहेत. अशा लोकांसोबत राहा जे तुम्हाला जिंकताना पाहू इच्छितात. अशा लोकांसोबत मुळीच राहू नका जे तुमच्या हरण्याची इच्छा ठेवतात, तुमच्यावर जळतात. मूर्खांच्या खोट्या आनंदापेक्षा सत्याचं दुःख जाणून घेणं कधीही चांगलं आहे. जर तुम्हाला कुठेतरी सौंदर्य दिसत असेल तर इतरांच्या संमतीची वाट पाहू नका. एकदा चूक झाली तर ती अपघात असते. दुसऱ्यांदा चूक म्हणजे निवड आहे. तिसऱ्यांदा तेच करणं म्हणजे तो त्याचा खरा स्वभाव आहे. तुमच्या मुलांना त्याप्रमाणे वाढवू नका ज्याप्रमाणे तुम्ही वाढले आहात, कारण ते एका वेगळ्या परिस्थितीत जन्माला आलेले आहेत. तुम्ही ज्या वातावरणात वाढले आहात त्याची तुलना तुम्ही तुमच्या मुलांशी करू शकत नाही. ती तशी करताही येत नाही. नेहमी विनम्र राहा. लोक नेहमी त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करतात ज्यांच्यावर ते कधी काळी हसलेले असतात. कधीकधी आपण खिडकीबाहेरचं दृश्य बघायला पाहत नाही, तर आपली आतली वेदना विसरायला पाहत असतो. जे झाड एकटं उभं असतं त्याची मुळे सगळ्यात जास्त मजबूत असतात. तेच माणसाच्या बाबतीत असतं. जो एकटा लढूनही टिकून असतो तोच खरा मजबूत व्यक्ती असतो. एखाद्या निर्णयाचं वेदनादायक असणं याचा अर्थ तो चुकीचा होता असं नाही. कधीकधी योग्य असणारे निर्णय जास्त वेदना देऊन जातात. तुमच्या आजच्या सवयी तुमच्या भविष्यातील आवाज आहे, तुमच्या शब्दांपेक्षा जास्त प्रखर. आपलं संपूर्ण आयुष्य आपण आपल्या अंतिम संस्कारासाठी लोक जमवण्यात घालत असतो. जो यात्रा करून परत येतो तो आधीचा माणूस राहत नाही, जो जाण्या अगोदर होता तसा. आराम हे सगळ्यात धोकादायक व्यसन आहे, जे एकदा लागलं की सुटू शकत नाही. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला कुणाला समजावण्याची गरजच पडत नाही. तुमच्या आजूबाजूच्या लोकांची गुणवत्ता त्यांच्या संख्येपेक्षा खूप जास्त महत्त्वाची आहे. आयुष्यात कमी लोक असली तरी चालतील, पण गुणवत्ता असणारी असावीत. समस्या सोडव किंवा तिला बाजूला कर, पण तिच्याबरोबर झोपू नकोस. दिवस संपायच्या आत समस्येचं समाधान व्हायलाच हवं. जेव्हा खोटं तुम्हाला शांती देऊ लागतं तेव्हा खरी गोष्ट सहन करणं कठीण होत जातं. आपल्या शत्रूला कधीही त्याची चूक करताना थांबवू नका.
लोखंडाला दुसरं कुणीही हरवू शकत नाही, कमजोर किंवा निकामी करू शकत नाही, तर त्याचा स्वतःचा गंज त्याला संपवतो. माणूसही तसाच आहे. माणसाला त्याचा स्वतःचा अहंकार मारत असतो, इतर कुणीही नाही. जे लोक धर्माचं ढोंग करतात ते जास्त पाप करतात. केलेलं पाप लपवायचं तर धर्माचा आधार घ्यावाच लागतो. संपूर्ण समुद्रही जहाजाला बुडवू शकत नाही जोपर्यंत पाणी आत शिरत नाही. माणसाचंही अगदी तसंच आहे. कोणीही आपल्याला हरवू शकत नाही जोपर्यंत आपण मनातून हार मानत नाही. चुका झाल्यावरच योग्य मार्ग दिसायला लागतो, परंतु ते ओळखण्याची कुवतही प्रत्येकात नसते आणि म्हणूनच काही जण परत परत त्याच चुका करतात. आपण ती लढाई जिंकू शकतो जिच्याबद्दल आपण कधीही कोणाला काहीही सांगितलेलं नाही. रागात घेतलेला निर्णय आयुष्य खराब करू शकतो, म्हणून जेव्हा राग येईल तेव्हा काही काळ शांत राहा, कुठलाही निर्णय घेऊ नका. ज्यांनी कठीण काळात मदत केली त्यांना कधी विसरू नका. त्यांच्या बाबतीत कधीही कृतघ्न होऊ नका. कधी कधी ज्या भिंतींनी आपल्याला कैद केलेलं असतं त्या आपणच बनवलेल्या असतात आणि आपल्याला ते लक्षात येत नाही. तुमचा उद्देश तुम्हाला तुमचं लक्ष विचलित करणाऱ्यांपेक्षा जास्त महत्त्वाचा असायला हवा. आपल्या वडिलांच्या शांततेचा नेहमी आदर करा. ती शांतता वेदना आणि अभिमानाने भरलेली असते. पिंजऱ्यात जन्मलेल्या पक्ष्यांना उडणं हा आजार वाटतो. इतका सराव कर की वेदना व्हायला लागेल, मग इतका कष्ट कर, इतकं काम कर की ती वेदना थांबेल, ती तुला जाणवणारच नाही. निसर्गाच्या चक्रात जिंकणं आणि हरणं नाही, फक्त पुढे जाणं आहे. परंतु माणसाला हे कधीच कळत नाही. तो कायम इतरांशी स्पर्धा करत असतो. वेळ तेच घडवून आणतो, तेच करतो जे करण्यात तुमची हिंमत नसते. आपल्या विचारांवर स्वतःचं नियंत्रण ठेवा, त्यांचं आपल्यावर वर्चस्व होऊ देऊ नका. खरी मोकळीक तेव्हाच मिळते जेव्हा आपण अनावश्यक ओझं सोडतो, जे आपण कुठलेही कारण नसताना धरून ठेवलेलं असतं. जिंकायच्या आधी लोक विचारतात, इतकी मेहनत का करत आहेस? जिंकल्यानंतर म्हणतात, किती भाग्यवान आहेस. असा सराव करा जसं कधी जिंकलाच नाहीत, असं प्रदर्शन करा जसं कधी तुम्ही हरलेच नाही. योग्य वेळेची वाट पाहणं म्हणजे वेळ वाया घालवणं. योग्य वेळ कधीही येत नाही, ती आपल्याला तयार करावी लागते.
सगळे योग्य माणूस शोधत आहेत, पण योग्य माणूस होण्याचा प्रयत्न कोणीही करत नाही. कटू आहे, पण सत्य आहे. जर तुमच्या गैरहजेरीचा काही फरक पडत नसेल तर तुमच्या उपस्थितीला काही किंमत नसते, हे तुमच्या लक्षात यायला हवं. मूर्ख माणूस स्वतःबद्दल चार गोष्टी म्हणतो. मला काही फरक पडत नाही, मला सगळं माहीत आहे, मी कधीच चुकत नाही, मला कोणाचीही गरज नाही. पण आतमध्ये त्याला भीती वाटते की तू एकटा राहणार नाही ना. जी शिकवण आपण दुर्लक्षित करतो ती शिकवण आयुष्य आपल्याला वारंवार देत जाणार. तुमचे शब्द काळजीपूर्वक वापरा, कारण तुम्हाला माहीत नाही ते कोणाच्या मनात किती वेळा पुन्हा पुन्हा ऐकले जातात. जेव्हा तुम्ही सगळ्यात खालच्या स्थानावर असता तेव्हा लोकांचे खरे चेहरे दिसतात आणि ते आपल्याला अचंबित करतात, धक्के देतात. आपल्याला जो शेवट वाटतो तीच खरी सुरुवात असते. शांतपणा ते शिकवतो जे आवाज कधीही शिकवू शकत नाही. तुमच्या तोंडाची धार त्या आईवर वापरू नका जिने तुम्हाला बोलायला शिकवलं आहे. वाळवंट तुम्हाला पाण्याची किंमत समुद्रापेक्षा जास्त समजावू शकतो. वेळ लोकांना बदलत नाही, वेळ फक्त खरी ओळख दाखवत असते. आपण स्वतःला तितकं निराश करतो जितकं कोणी दुसरं आपल्याला करू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.